नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवी विषय भाषा संकलित मूल्यमापन सत्र 1 म्हणजेच प्रथम सत्र परीक्षाची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 50 गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक पहिला, अ समानार्थी शब्द लिहा, गुण 2. 1 प्रांत, उत्तर प्रदेश किंवा कर्तव्य किंवा कार्य. वारा पवन. ब विरुद्धार्थी शब्द लिहा, गुण 2. खरा खोटा, मंजूळ कर्कश. क खालील वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय ओळखा, गुण 2. क्षणात येते सरसर शिरवे, उत्तर सरसर. सागर पटकन शाळेत गेला, उत्तर पटकन. प्रश्न क्रमांक 2, त्यातील अ खालील वाक्यप्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा, गुण 4. 1 गराडा पडणे, उत्तर गराडा पडण्याचा अर्थ वेढा पडणे. वाक्य, छत्रपती शिवाजी महाराजांना कैद करण्यासाठी गडाबाहेर शत्रुसैन्याचा गराडा पडला होता. 2 हातभार लावणे, मदत करणे किंवा सहकार्य करणे. सुजय घर चालवण्यासाठी आपल्या आई-वडिलांना नेहमी हातभार लावतो. पुढील प्रश्न ब, खालील शब्दांचा वापर करून वाक्य तयार करा, गुण 4. ऐटीत, ऐटीत या शब्दाचा अर्थ रुबाब आहे. त्याचं वाक्य पहा काय लिहिलेलं आहे. मी काल शाळेत ऐटीत गेलो, याचाच अर्थ मी काल शाळेत रुबाबात गेलो. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांचे पेपर आवश्यक असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व पेपर उपलब्ध करून दिलेले आहेत. 2 विपुल, त्या ठिकाणी ऐतिहासिक महत्त्वाचा विपुल स्रोत होता, याचाच अर्थ विपुलचा अर्थ भरपूर प्रमाणात. 3 दुजाभाव, शाळेत शिक्षक दुजाभाव करत नाहीत म्हणजेच भेदभाव करत नाहीत. 4 कणव, पावसात भिजणाऱ्या कुत्र्याच्या पिल्लाला पाहून माझ्या मनात कणव आली, म्हणजे त्याची आपुलकी वाटणे, मनामध्ये मायेची भावना निर्माण होणे. क शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा, गुण 3. 1 धान्य साठवण्याची जागा, उत्तर वखार. 2 पायाच्या नखापासून डोक्यापर्यंत नखशिखात. 3 मोफत पाणी मिळण्याचे ठिकाण पानपोई. ड आकृती पूर्ण करा, गुण 3. स्वप्नांविषयी लेखकाची 3 मते. 1 ज्याला स्वप्न बघता येत नाही तो माणूसच नाही. जे स्वप्न पाहतात ते इतरांपासून स्वतःला वेगळे करतात. स्वतः आदर्श बनून ते वावरतात. प्रश्न क्रमांक 3 अ काय कराल ते लिहा. गुण 4. तुमच्या घराच्या बाहेरील बाजूस चिमणी घरटे बांधत आहे. उत्तर, चिमणीच्या घरट्याला कोणताही धोका निर्माण होणार नाही याची काळजी घेणार. पाणी पिण्यासाठी ठेवणार. 2. साखर शाळेत जाणाऱ्या रामला अभ्यासात कोणती मदत कराल? उत्तर, अभ्यास करताना रामला येणाऱ्या अभ्यासातील समस्या दूर करण्यासाठी मार्गदर्शन करणार. प्रश्न क्रमांक ब का ते लिहा. गुण 6. लेखकांनी कुत्र्याच्या पिल्लाला थेट घरी आणले. उत्तर, रात्रीच्या वेळेला लेखक व त्यांच्या मित्रांनी झाडाच्या बुंध्याजवळ एक कुत्र्याचे पिल्लू पाहिले. ते थंडीने कुडकुडत होते. लेखकांनी त्याला उचलून जवळ घेतले. आपल्या गळ्यातला मफलर त्याच्या अंगावर टाकला व त्याला जवळ घेतले. त्याला कायमचा आधार मिळावा म्हणून लेखकांनी कुत्र्याच्या पिल्लाला थेट घरी आणले. 2. आज घरोघरी मिक्सर वापरतात. उत्तर, आजचे युग हे धावपळीचे युग आहे. लोक अर्थार्जनासाठी घरातून लवकरच बाहेर पडतात. त्यात पती पत्नी दोघेही नोकरी करणारे असतील तर घड्याळाच्या काट्यावर ती पळत असतात. मिक्सरमध्ये कमी प्रमाणातील पदार्थ पटकन बारीक होतात, त्यामुळे वेळ व श्रम यांची देखील बचत होते. क थोडक्यात उत्तर लिहा. गुण 6. वाघ सदाच्या दुप्पट हलू लागला. उत्तर, आपले गाढव समजून सदा वाघाच्या पाठीवर बसला. सूर्याच्या किरणांमुळे सदाला सत्य परिस्थिती समजली. आपण वाघावर बसलो या कल्पनेनेच त्याचे अंग थाडथाड उडू लागले. त्याच्या हलण्याने वाघ देखील घाबरला. गचक अंधारी आपल्याला खाण्याच्या तयारीत दिसते या भीतीपोटीच वाघ सदाच्या दुप्पट हलू लागला. पुढील प्रश्न 2. मातीच्या भांड्याचा जास्तीत जास्त वापर करावा. उत्तर, मातीच्या भांड्यांमध्ये अन्न शिजवले किंवा उकडले तरी त्या अन्नावर मातीचा कोणताच अनिष्ट परिणाम होत नाही. उलट अन्न रुचकर व पौष्टिक बनते. त्यामुळे मातीच्या भांड्याचा जास्तीत जास्त वापर करावा. पुढील प्रश्न ड नावे लिहा. गुण 4. त्यातील 1 वसंताला शिक्षणाची प्रेरणा देणारे. या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थ्यांनी कमेंट्स करून सांगायचं आहे. 2. गोमूचे माहेर. उत्तर कोकण. 3. ऊस तोडणी कामगारांच्या मुलांची शाळा साखर शाळा. 4. यांच्या भेटीसाठी भाऊ पुण्यात गेले. उत्तर लोकमान्य टिळक. प्रश्न क्रमांक 4 त्यातील अ छत्री व पाऊस यातील संवाद लिहा. गुण 5. कल्पना करून छत्री आणि पावसाचा संवाद लिहायचा आहे. आपण इथे उत्तर लिहून दिलेलं आहे. पाऊस, मी आलो की सर्वांना तुझी आठवण होते. छत्री, तू म्हणतेस ते खरं आहे. अशा प्रकारे सर्व उत्तर व्यवस्थित वाचन करा.
ते पाठ करा, वहीमध्ये लिहून काढा. फास्ट होत असेल तर व्हिडिओ स्टॉप करा सर्व वाचन करण्यासाठी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक ब, शाळेतील पहिला दिवस यावर 10 ओळी लिहा. 5 गुणांसाठी हा प्रश्न आहे. माझा शाळेचा पहिला दिवस, 10 ते 15 ओळी उत्तर लिहून दिलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्टॉप करून व्यवस्थित वाचन करा. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका 50 गुणांची उत्तरासहित पाहिलेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.